तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये आपल्याला सूरज चव्हाण आणि पॅडी दादा हे पंचवीस लाखसाठी खतरनाक इथं चक्रव्यूह टास्कमध्ये परफॉर्मन्स करायला आहेत. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नक्की काय करणार आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. एक विनंती, व्हिडिओला एक लाईक, चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, घरामध्ये नाही काय लई जगह हे टास्क यांचं झालेलं आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये सूरज चव्हाण आणि पॅडी दादा हे करायलेत आणि पॅडी दादा ॲक्टिव्हिटी रूममधून तर सूरजला इथं गाईड करायले, यानी की सूरजचे डोळे बनलेले आहेत आणि सूरजच्या डोळ्यावर पट्टी लावली. सूरज नाही का चक्रव्यूहमध्ये इथं पॅडी दादा जे काही म्हणले त्याला इथं सूरजला करायचं आहे. आणि मित्रांनो, या प्रोमोमध्ये आपल्याला साफ साफ हे बघायला भेटायले की प्रोमोमध्ये सूरज नायका खूप छान हे टास्क करायले. सूरजनं सगळे फ्लॅगसुद्धा उचललेले आहे आणि सूरजनं ते चांदीचे जे बॉक्ससुद्धा उचललेले आहे. यासाठी सूरजला लई जास्त इथं पॉईंट यानी की लई जास्त पैसे भेटणार आहेत. आणि मित्रांनो, या टास्कमध्ये नाही काही या दोघांमध्ये काही कन्फ्युजन पण झाले, या दोघांमध्ये नाही काही मिस अंडरस्टँडिंग पण झालेली आहे, कारण की टायमिंगमध्ये आम्हाला इथं घोटाळा बघायला भेटाले. या दोघांचे नाही का आपल्याला तीन सेकंद फक्त उरले होते. आता हे बघायला आम्हाला फार मजा येणार आहे की सूरजनं तीन सेकंदमध्ये काय एंडिंग आणि एक्झिट घेतले की त्या चक्रव्यूहमध्ये थांबलेला आहे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये सूरज चव्हाण आणि इथं पॅडी दादा एक खतरनाक टास्क कळालेत. आता बघायला आम्हाला मजा येणार आहे की सूरजनं हे टास्क कंप्लीट केले की नाही, कारण मित्रांनो जे प्रोमोमध्ये समोर आले ना, सूरज नायक थोडं लेट झाले तर सूरज नायक तीन चार सेकंदच होते सूरजला बाहेर निघायला. आता त्या तीन चार सेकंदमध्ये सूरज काय बाहेर निघ निघ पाहिल की नाही ते आजच्या एपिसोडमध्ये बघायला आम्हाला फार मजा येणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे याला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक, चॅनल एक सबस्क्राईब करा.